आपल्याला असा गंध भेटलाय, आपल्याला असा सुगंध प्राप्त झालेला आहे पवित्र आत्म्याच्या द्वारे, तो आपल्यामधला वास बघून कुणी पण येशूकडे यावं.
Praise the Lord.
जसं एखादा व्यक्ती बॉडी स्प्रे लावतो, अत्तर लावून चलतो, घमघमा वास येतो, हालेलुया, लगेच आपल्याला कळतं किती सुगंध चांगला आहे. मग तुम्ही येशूला परिधान केले, येशूवर तुम्ही विश्वास ठेवलाय, तर तुमच्या बोलण्याच्या द्वारे, तुमच्या वागण्याच्या द्वारे, तुमच्या बैठकीच्या द्वारे हालेलुया सुगंध दिसला पाहिजे.
Praise the Lord.
कधी कधी आम्ही पानटपरीवर सुद्धा जात नाही. एक सेवक नुसतं चिल्लर मागायला गेला, कुठे गेला? दारूच्या दुकानात. देशी दारूचं दुकान होतं, त्याला काही माहिती नाही, नवीन होता गावात आलेला. ते चिल्लर मागत मागत चौका छुट्टा देव चौका छुट्टा इकडं इकडं म्हणून देशी दारूच्या दुकानात घुसला. त्याचा उद्देश काय होता की फक्त सुट्ट कुठं भेट नाही म्हणून तो तिथं गेला देशी दारूच्या. आणि दुसऱ्या विश्वासून बघितलं, त्यांच्यात चर्चा, पाळक साहेब नाईन्टी मारायलेत का, वाह आता तर जमलंच, पाळक साहेब तुम्ही मध्ये काय? तिथं पेणाराच होता विश्वासू, त्याला वाटलं नाईन्टी मारली काय की घेतली खंबे संध्याकाळी प्यायला तिथे. आणि तो मी विचारतो, त्याला वाटलं आता खुश आमची दोघाची जमणार मग चर्चमध्ये. आता पाळक बी वचन सांगतात, मी बी वचन ऐकणार आणि मी मस्त आता पाळक काय म्हणलं तर मग माझ्याकडून खर्च डबल असणार, बाटल्याचं बाटल्या मी पाजणार. म्हणजे त्याचे विचार कसे असतील, आता पाळक बी पेतात म्हणल्यास माझाच मजा आहे आता माझी बी, मला तर सवलतच भेटणार आहे चर्चमध्ये, किती बी प्यान झोपा. हालेलुया. फक्त त्याचा जाण्याचा उद्देश काय होता, तिथं चिल्लरसाठी गेला. पण लोकाला वाटलं की त्यांना अजून दहा लोकांना सांगितलं की पाळक बी पेत म्हणून, तो चिल्लर आणाय सुट्टी आणाय गेलाय तिथं, आणि त्याचा परिमळाचा सगळा सुगंध पसरून टाकला. हालेलुया. अशा पद्धतीनं आपलं पाऊल, आपलं वागणं, आपण कुठं जातोय, कुठं बसतोय, टपरीवर सुद्धा थांबलो तर लोक, मी कधी कधी ती चिल्लर नसल्यास गोड खायला सुपारीचं घेतोय, चिरीचं. कधी कधी बघतोय मी ती पुडी एखादा खात असताना समोरचा एखादा गाडीवर जाताना बाबळगावला एखादा मग पाळक साहेब चहा पिऊ काय तर गुटखा खात होते, एवढं सुद्धा मला भीती आहे. कारण आपल्याकडं लक्ष सगळ्यांचं असतं, आपल्याकडं लक्ष सगळ्यांचं असतं. होय, मी ती गोड सुपारी खाय, सुपारी नाही चिरी खातोय लाल लाल एक रुपयाची पुडी चहा प्यायल्यानंतर, आणि ते खात असताना समोरचा व्यक्ती बघते की पाळक बी बाबा खायले होते, मी बघितलंय त्यांना, वचन तर सांगतेत आणि पाळक असे फोडून टाकताना मी स्वतः बघितलंय. हालेलुया. परिमळ सुगंध का सांगत आहे की आपल्या वागणुकीच्या द्वारे, व्यवहाराच्या द्वारे गैरसमज होतो. जो व्यक्ती देवामध्ये यायचा आहे तो येणार नाही. देवानं आपल्याला काम दिलेलं आहे, येशूची सुवार्ता गाजवा, नाश होणार. वाचा एकदा ते वचन
एकाला मृत्यूचा मरणसूचक गंध आणि एकाला जीवनाचा जीवन सूचक गंध आहोत. हे कार्य करावयास कोण लायक आहे?
पंधरा पंधरा.
पंधरा. तारण प्राप्ती होत असलेले आणि नाश होत असलेले अशा लोकांसंबंधाने आम्हा आम्ही देवाला संतोषदायक असा ख्रिस्ताचा परिमळ आहोत.
बघा, ज्याला त्राण तारण प्राप्त होईल त्यांच्यासाठी पण स्वच्छ राहावा.
जे आहे त्यांच्यासाठी पण चांगलं राहावा, आपल्यामधून सुगंध येऊ द्या. आणि ज्यांचं नाही बी तारण झालेलं पण त्यांच्यासाठी पण ते कधी ना कधी देवात यावं. हालेलुया. त्याच्यासाठी पण आपल्याला काय परिमळ या सुगंधासारखं जीवन जगा. पवित्र आत्म्याचा अर्थ काय आहे? हालेलुया, की आपल्याला तो आत्मा असं सुगंधित द्रव्याने भेटलेला आहे. जसं हे तेलाचा या स्प्रेचा वास येतो तसं येशूचा आत्मा आपल्यामध्ये आला तर आपलं जीवन बदललं जातं, आपलं बोलणं बदललं जातं, आपलं वागणं बदललं जातं. म्हणून त्या पवित्र आत्म्याच्या अभिषेकाची गरज आपल्याला आहे. ते दालचिनी जुन्या करारामध्ये याचकाला मोशेला सांगितले की अशा पद्धतीचं दालचिना घे, हे घे, ते घे, त्याला वाट आणि त्याचा सुगंध असा पसरतो, अभिषेक कर. अनुवादच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. जुन्या याचकाला देवानं सांगितलं की दालचिनी घे, हे घे, ती घे, त्याला वाट कूट बारीक पीस आणि त्याचा सुगंध असा यावा आणि ते ते अभिषेक तेलाच्या द्वारे याचकाला निवड, त्याचा वास येईल. आताचा वास कशाच्या द्वारे येतो? पवित्र आत्म्याच्या द्वारे. म्हणा पवित्र आत्म्याच्या. मग आपल्यामधून सुगंध निघाव का नाही? कसा निघणार सुगंध? येशूच्या नावाला धन्यवाद द्यायचं, येशूचा स्वीकार करायचं आणि पवित्र आत्म्याला म्हणायचे की प्रभू तुझ्या आत्म्याला मला भर. पवित्र आत्मा आला तरच तुमच्यामधून तो सुगंध निघेल. तो दिसत नाही, तो दिसणारा नाही, तो वागणूक बदलणार आहे. तुमच्या वागणुकीच्या द्वारे नाश होणारे आत्मे तुमच्याकडे येते. तुमच्या वागणुकीच्या द्वारे, तुमच्या व्यवहाराच्या द्वारे नाश होणारे आत्मे तुमच्याकडे येतील आणि म्हणतील आम्हाला पण तिथे घेऊन चला प्रार्थनेला. हालेलुया. वागणूक, चाल चालणूक हे सुगंधासारखे आहे, स्प्रे सारखे आहे. म्हणून ख्रिस्ती जीवनामध्ये आपण विश्वास ठेवलेला असताना, येशूचे चेले होत असताना आपली वागणूक, आपलं बोलणं, आपली सगळी चाल चालणूक लोक कॅच करत असतात. म्हणून आपण भीतीमध्ये, भयामध्ये चाललं पाहिजे की आता मी येशूला परिधान केलेला आहे, येशूचा मी स्वीकार केलेला आहे. प्रभू माझं वागणं, माझं बोलणं सगळं तुझ्या वचनाप्रमाणे असावं. हालेलुया, हालेलुया. किती जणांना समजत आहे वचन? हालेलुया. म्हणून मी काय सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. जे आपण सुरुवातीचं वचन वाचलेलं आहे की आपल्यामध्ये तो अभिषेक आलेला आहे. पवित्र.